सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. नाशिक शिक्षक मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन युवा नेते vivek kolhe यांच्याशी संबंधित कोपरगावसह विविध संस्थांवर विविध शासकीय विभागाच्या वतीनं धाड टाकण्यात आल्याची माहिती समोर येते. गेल्या 2 जूनपासून 3 वेळा शासनाच्या विविध विभागांकडून चौकशी करण्यात आल्याची माहिती समोर येत आहे. युवा नेते vivek kolhe सध्या नाशिक शिक्षक मतदारसंघ निवडणुकीच्या मैदानात असून यातच त्यांच्याशी संबंधित सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्यासह विविध संस्थांवर विविध विविध शासकीय विभागांच्या पथकांनी छापे मारले असता राज्यात एकच खळबळ उडाली आहे. कारखान्यांसह विविध संस्थेची राज्य उत्पादन शुल्क, शिक्षण विभाग यांच्या पथकाकडून चौकशी होत असल्याची सूत्रांची माहिती असून मागील 10 दिवसात 2 जून, 11 जून व 12 जून अशा 3 वेळेस साखर कारखान्यांच्या कागदपत्रांची तपासणी केली गेल्याची माहिती आहे. मात्र आतापर्यंत सदर चौकशीतून कोणतीही अनियमितता आढळली नसल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी करत असलेले vivek kolhe हे सत्ताधारी पक्ष असलेल्या भाजपाच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांचे सुपुत्र आहे. ऐन नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर vivek kolhe यांच्या संबंधित संस्थांवर अशा पद्धतीने शासकीय विभागाकडून कारवाई होत असल्यानं सदर कारवाई मागे नेमके कारण काय, यामागे कोण आहे, याबाबत सर्वत्र प्रश्न उपस्थित केलं होत असून राज्यात उलटसुलट चर्चेला उधाण आलं आहे व सर्वांचे याकडे लक्ष लागून आहे. Nirbhid Kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon.